मी साडेतीन कोटी दहा लाख तरुणांना किंवा एक लाख चौतीस हजार तरुणांना जो रोजगार मी मागत होतो तो माझा अखंड मागणी चालू आहे.
हम्म.
परंतु आज रोजी मला एकच म्हणायचं आहे, इथं माझ्याकडे जेवढे वीस लोक बसलेले आहेत, त्यावर जर जीवन जगतोय सर, आता मला तुम्ही तर माझं जीवन आता इथं असं पुरं पोट नाही होत बघा या ज्या आहेत ना या सर, मी तो छातीमध्ये पोटामध्ये असे नसा पुरा ताणल्या जात आहेत आणि पुरं दुखतंय सर.
बरोबर. पोट दुखतंय, बरोबर. हो ना, पोटात काही नाही म्हटल्यानंतर पोट दुखणारच आहे ना. हम्म. पाय वर घे.
मी तरुण आहे, चौतीस वर्षाचा तरुण आज मरतोय.
हम्म, बरोबर.
माझी मुलगी भाग्यश्री, दहा वर्षाचा मुलगा बाकी इथं सगळे लोक बसतायत.
हो.
आता एकच विनंती आहे, मला वा मला जर वाचवायचं असेल त्यांना सांगा, इथं जेवढे दहा वीस बसले त्यांची नोकरी मी तुम्ही आज जर घेऊन आलो त्यांना सांगा, त्यांना म्हणा जर आज त्यांची नोकरी घेऊन आले तर मी इथंच तुम्ही ऑर्डर द्या, इथं मी उपोषण सोडतो, आजच सोडून देतो सर.
करतो मी, माझं काम करतो मी, कळवून देईन त्यांना. हो हो. त्या त्यांचा नंबर आहे माझ्याकडे, तुमचे आयुक्त कौशल्य विकासवाले. बरोबर. चालेल.
चालेल,
हो.
सही करून द्या सर. तुमची मा त्या दिवशी पण केली नाही.
हो.
तुम्ही झोपा ना, तुम्ही झोपा ना.
घ्या ना वरती घ्या ना.
नोटबुक घे बाकीचं.
घ्या सर.
थांबा.
वही दाखवा.
त्यांचा नंबर आहे माझ्याकडे.
ते ते ना.
नाही,
अरे पेन आहे ना, पेन आहे ना त्यांच्याकडे.
मला शिक्षण
पेनचं बॉक्स आणावं लागेल.
म्हणजे जे मुख्य कार्यकारी कलेक्टर साहेबांना सांग, त्यांचा काही संबंध
ते पण मग कौशल्य विकास
मॅडम, एक मिनिट.
नाही. त्यांनी आम्हाला अकरा महिने प्रशिक्षण दिलं. मी शिक्षक पात्रता माझी जिल्हा परिषद शाळेत, मला जिल्हा परिषद शाळेत वर्ग शिक्षक म्हणून काम केलं.
वैशाली मॅडम पुढे समोर.
इयत्ता तिसरीचा वर्ग सांभाळलाय.
बरोबर.
माझ्यासोबत जेवढे पण आहेत
त्यांचं नाव टाकतो.
हा? मी टाकतो आणि.
तर मला प्रशासकीय
सेटिंग देऊ ना. तेरावा दिवस आहे.
उभं राहील सिटिंग.
तर माझ्याजवळ जेवढे लोक आहेत सर, तर तेवढ्या लोकांची नोकरी मला कलेक्टर साहेब देऊ शकतो सर.
हम्म. हो. म्हणजे विषय तुमचा सीओ साहेब आणि कलेक्टर साहेबांकडे.
मुख्य कार्यकारी अधिकारी मुख्य हो, मला ऑर्डरच शिवसाहेबांची सर, म्हणून मला शिवसाहेबांकडे त्यांचा फक्त
त्यामुळे ते कौशल्य विकासवाले कसं
त्यांनी प्रशिक्षण दिलं अकरा महिने दिले.
प्र त्यांनी प्रशिक्षण योजना होती. माझी नोकरी त्यांच्याकडे नाही आहे.
हम्म.
माझी नोकरी जी आहे तर मुख्यमंत्र्यांकडे आहे आणि ते कलेक्टर साहेबांना ऑर्डर करू शकतात. माझ्यासोबत जळगाव जिल्ह्याचे आहेत, माझ्यासोबत नाशिक जिल्ह्याचे आहेत, धाराशिव जिल्ह्याचे आहे, गोंदिया जिल्ह्याचा आहे एक आणि सटाणा तालुक्याचे तीन महिला आहेत,
धाराशिव.
अच्छा.
धुळे शिंदखेडा तालुक्याचा एक आहे, जामनेर तालुक्याचे तीन आहे, पारोडा तालुक्याचा एक आहे आणि धाराशिव जि जिल्ह्याचा एक आहे आणि गोंदिया तालुक्याचा जिल्ह्याचा एक आणि धुळे तालुक्याचे आम्ही तीन लोक.
धाराशिव झालं.
एवढ्या लोकांची दिली तरी मी इथं उपोषण करतो सर.
साक्री तालुक्याचे तीन लोक.
तीन लोक सगळे कळवत होतो.
हो शिंदखेडा तालुका.
तुमचं माध्यमिक कडे तर का प्राथमिक कडे?
माझं जिल्हा परिषद, जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद.
प्राथमिकला.
आणि सर माझ्याकडे वर्ग शिक्षक म्हणून हजेरी दाखवा माझी. मला याचा तिसरीचा वर्ग शिक्षक म्हणून काम केले सर अकरा महिन्यात.
फाईल का? फाईल का?
मी कामगार कायद्यामध्ये मला पोस्टा पण देऊ शकतो आणि वस्ती शाळेचा कायद्यानुसार बारावी आणि पदवीधरला जसं तुम्ही पोस्टाद्वारे शिक्षण दिलं त्याद्वारे आम्हाला पण देऊ शकता.
ते ते तिकडे मागे फाईल.
म्हणजे मग तुमचं अं, म्हणजे रिक्रुटमेंट जे आहे, ते जिल्हा परिषद मार्फत होतं.
हो, जिल्हा परिषद शाळा. आणि खरी ऑर्डर मला जर म्हटलं तर यांनीच दिली साहेब,
सी ओ साहेब.
म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांनी दिली तर मला नोकरी पण तेच देऊ शकतात. युवा कौशल्य मला नोकरी देणार नाही साहेब.
नाही, त्या दिवशी ते दोन्ही तिन्ही लोक होते ना कौशल्य विकासवाले,
आणि असं झालेलं असं झालेलं आहे सर.
मला त्यांच्याकडनं नोकरी नको, मला मला नोकरी कोण देऊ शकतं तर जिल्हा परिषद शाळेत मी काम केलेलं आहे, वर्ग शिक्षक म्हणून मी काम केलं.
म्हणून. बरोबर बरोबर.
हे बघा माझ्याकडे वर्ग शिक्षकांचे, हो गावातच, हो इथं माझं वर्ग शिक्षक म्हणून नाव आहे.
हम्म. इथे का? इथे शिरसाट.
मुख्य
किती म्हणजे किती वर्ष?
इयत्ता तिसवीचं अकरा महिने म्हणजे तीनशे पासष्ट दिवस मी काम केलं.
किती? अकरा महिने. बरोबर
उन्हाळीत तर सुद्धा मला समर कॅम्प केलं, मला त्र्याण्णव टक्के पडले सर.
बरोबर.
म्हणजे मुख्याध्यापकांना सुट्टी होती, आम्हाला सुट्टी नव्हती.
आम्हाला सुट्टी. हे बघा मुख्याध्यापकांचं नाव आणि माझं नाव एकाच कॅटलॉग म्हणजे याच्यावर आहे.
हम्म. हम्म. हे इथे किती शिक्षक आहेत?
इथं तीन शिक्षक आहेत, तीन पैकी आता एक दुसरीकडे टाकलं त्यांनी.
तीन शिक्षक ट्रान्सफर झाले.
हो, मग मला तुम्ही मी अकरा महिने वर्ग शिकवलं तीनशे पासष्ट दिवस, मला नोकरी का म्हणून देत नाही? माझ्यावर अन्याय आहे. या बघा माझ्या सिग्नेचर आहे.
नाही, झालं बघितलं.
साधं ते शेळी मेंढ्यांचे प्रशिक्षण जात दोन चार दिवसाचं, त्याचं पण मेंढ्या व शेळी देतात व्यवसाय.
शेळी मेंढीला जर तुम्ही सहा दिवस दिलं तरी त्याला शेळी मेंढी देतात, आम्हाला नोकरी का देऊ शकत नाही?
आम्ही तर अकरा महिने गेले, ते चार पाच दिवस करतात तरी सुद्धा त्यांना देतात.
आणि वस्ती शाळेतल्या वस्तीतल्या तरुणांना तुम्ही नोकरी देऊ शकतात तर आम्हाला का देऊ शकत?
आणि आता मग सध्या तुम्ही कार्यरत आहेत का नाही, म्हणजे काय?
आता केलं त्यांनी
माझा चोवीस तारखेला कार्यकाळ संपला, मी पंचवीसला उपोषण,
कुठली चोवीस?
हीच
ऑगस्ट.
अच्छा, ऑगस्ट चोवीस.
ऑगस्ट.
ऑगस्ट.
चोवीसला संपली सर. पंचवीस सप्टेंबर पासून तर आजपर्यंत जर म्हटलं हो तर तीनशे पासष्ट चौतीस दिवस मी काम केलं आणि तीनशे चौतीस दिवस नंतर मी इथं उपोषणाला बसलो.
चोवीस ऑगस्ट पासून, ऑगस्ट पासून उपोषणाला.
आता माझा कार्यकाळ जर म्हटलं मला वाढ नको पाहिजे, मला कामगार म्हणून रोजगार पाहिजे.
बरोबर.
आणि माझ्यासोबत इथं जे बसलेले आहेत त्यांच्याकडे दाखवा बरं मॅडम,
सगळ्यांकडे.
या लोकांना पण नोकरी द्या. इथं किती दिसतात तुम्हाला? दहा पंधरा लोक दिसतात, बरोबर आहे.
चौदा पंधरा.
एवढ्या लोकांना द्या.
नाही, पण तुमचे आदेश सीओ साहेबांचे कसे होते त्या दृष्टीने पण ते विचार कर.
पहिली गोष्ट साहेब, मला मुख्यमंत्री महोदयांनी व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला. एकनाथ शिंदे साहेब सांगतात सहा महिन्यातच परमानंट करू.
बरोबर.
देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात एक वर्ष तुम्ही चांगलं काम केलं तर त्याच आस्थापनावर तुम्हाला परमानंट करू.
तिथेच परमनंट.
आणि ज्यांना ज्यांनी सोडलं त्यांना प्रमाणपत्र देऊ. ते जे सोडले ते आलेच नाही इथं समजून घ्या.
बरोबर.
जे काम केलं तेच माझ्याजवळ बसलेले आहे. मला म्हणायचं आहे तुम्ही आणि मंगलप्रभात लोढा आमच्या खात्याचे किंवा कौशल्य मंत्री बोलतात दहा लाख लोकांना देतो, दहा पैकी पाच लाख लोकांना परमानंट करतो. अरे बाबा, तुझ्याकडनं तुझ्या पाच लाख लोक तू करणारच आहे, पण तू एक लाख चौतीस हजार लाख करू शकत नाही, तर आता हे पंधरा लोकांना ते करून दाखव.
आपण टप्प्याटप्प्याने एकेका जिल्ह्याचे असं काहीतरी करता येईल.
मला म्हणायचं का इथं जेवढे बसतात पहिले, आता जामनेर तालुक्याचे किती लोक आहेत तुम्ही?
बरोबर.
तीन.
तीन लोक.
सटाणा तालुक्याचे किती आहेत?
तीन.
तीन आहे.
तीन.
तीन. या ना पुढे. त्यानंतर धाराशिव तुम तालुका,
पुढे या.
कळम.
कळंब तालुक्याचे एक, तुम गोंदिया,
म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यातले
हा हा धुळे तालुक्याचे पाच लोक आहेत,
हम्म.
पाच.
शिंदखेडा तालुक्याचा एक माणूस, बरोबर आहे.
सगळे चांगले शिक्षित.
त्या
तारवाड्याचं आहे.
साक्री तालुक्याचे तीन लोक आहेत.
दिवशी ते एक होते अजून रामे बेडवाले
ते तालुक्याला भेट देऊन देऊन
ते बघा ना,
आहेत ना.
मला म्हणायचं काय, जेवढे हो जेवढे लोक इथं आहेत ना, मी तेवढ्या लोकांना तुम्ही आज द्या, टप्प्याटप्प्याने बाकी लोकांना द्या.
मागे होते तुम्ही, लक्ष नाही माझं. हम्म.
मी साडेतीन कोटी तरुणांसाठी लो रोजगार मागतोय, पण जर सर आम्हाला दिलंच नाही, माझा रिपोर्ट तुम्ही डॉक्टर साहेब सांगतायत की माझा रिपोर्ट खराब झालाय, आणि मला जर खराब झाला एक तारखेपासून माझा रिपोर्ट खराब आहे, मी मेलो तर स्थानिक प्रशासन आणि राज्याचे मुख्यमंत्री, केंद्राचे प्रधानमंत्री, राष्ट्रपती, सर्वोच्च न्यायमूर्ती सुद्धा जबाबदार आहेत.
हम्म. आम्ही रिपोर्ट करून दिलेले होते.
आणि मी संपूर्ण जगाला दाखवून गेलो की भारतीय राज्यघटना या लोकांना मान्य नाही. मला सलाई सुद्धा दिली नाही सर.
नाही, आता कसं आहे, तो तोच विषय. आता तुम्ही उपोषण असल्यानंतर आणि हॉस्पिटलाइज झाल्यानंतरच सलाईन देतो, असं कुठे पण नाही लावत ना सलाईन. काही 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 गोष्टी आता जसं तुमच्या शिक्षकी पेशातल्या आहे तसं तसे आमच्या वैद्यकीय क्षेत्रातल्या पण आहेत ना, नाही का?
पण मला पण सर ते झालं तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण माझा जीव जाऊ शकतो सर. तेरा दिवस झाले.
ते आहे, पण ते आता कसं आहे, ते प्रशासनाचं काम आहे. आम्ही आमचा रिपोर्ट करून दिला.
बॅनर लावा
सगळे
चालेल सर, चल
आणि सगळ्यांना दाखवा, सगळ्यांचा चेहरा दाखवा.
कळवतो मी.
हो, एवढ्या लोकांची ऑर्डर येऊन या म्हणा, आणि जर नाही आणली मी तो मेलो तरी चालेल, पण मी उठणार नाही.
आणि सर, चांगल्या ठिकाणी जॉबला असलेले सुद्धा हे सरकारी असल्यामुळे ते सोडून इथं आले.
सोडले.
तिकडनं तिकडनं
सोडून इकडे आले. सोडले, सोडून
आणि सर
सोडून इकडे आलो.
इकडे आलो.
एकच म्हणायचं बाबा, आम्ही तुम्हाला मागितलं नव्हतं.
सर तीन तीन चार पी जी आहे आमचं सुद्धा, एम एड बी एड वगैरे
हो ना,
अच्छा,
असं सगळं एज्युकेशन असतानाही
मागितलं होतं का? नव्हतं. तुम्ही आम्हाला दिलं हो दिलं ना, मग त्याचं आम्ही काय करायचं बुवा आता ते तरी आम्हाला सांगा.
बरोबर.
सांगा.
आणि सर माझ्याजवळ विधवा बाई आहे बघा, येत आहे
काय काय शेवटी आयुष्याचा प्रश्न, हो, आयुष्याचा प्रश्न असतो.
सर प्रशिक्षण ह्याचा अर्थच काय आहे की पुढे काय मिळणार आहे?
सर, इकडे बघा, माझ्याजवळ ही ताई विधवा आहे, तेरा दिवसापासून इथं बसली आहे. सांगा ना ताई, बोला तुम्ही.
मी तेरा दिवसापासून इथं बसले.
हो,
मला दहा वर्षाची मुलगी आहे, ती माझ्या म्हातारी सासूकडे मी
जोका
शिक्षण
टाकून आलेली.
सर, जोका बघा बरं, त्या जोकात बाळ दाखव.
विभागाचं कोण येऊन गेलं विजिटला म्हणजे? नाही, ठीक आहे.
दीड वर्षाचं बाळ आहे माझं.
दीड वर्षाचा बाळ घेऊन या ताई तेरा दिवसापासून बसले. जर यांना न्याय देऊ शकत नाही शासन, लाडक्या बहिणीत ना
आम्ही पण दादांसोबत इथंच राहू जोपर्यंत नोकरी भेटेल.
आणि शिक्षण विभागाचं आले होते कोणी विजिट?
शिक्षण विभागातलं ते आयुक्त पाठवतात, त्यांना काय गरज आहे?
अच्छा, नाही, त्यांना विचारा करा.
मला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिलं, मला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे सर.
व्हिडिओ.
मला मुख्य कार्यकारी अधिकारी
कळवून देतो मी, निश्चित कळवतो.
तर थोडा फरक पडेल.
मी कळवतो.
हो ना.
इकडे आहे ना, इकडं इकडं चांगलं आहे.
व्हिडिओ का व्हिडिओ का
हम्म, चप्पल राहू द्या, काय हरकत नाही.
कान्ना.
गेले.
हां. नाही ना, दिसायला पाहिजे कोणले तरी की काय करा बापरे.
मला बोलत नाही ना.
हां,
मला बोलत नाही ना.
काल दिसणं भारी होता व्हिडिओ.
तुम्हाला सांग. कोणा फोटो सांग.